आजही कधीही असं एखादं स्पेशल ओकेजन असेल, घरी गेल्यानंतर सासूबाई दृष्ट काढतात?
हो.
आजच्या पॉडकास्टची सुरुवात मला तुझ्या सासूपासून करायची आहे, कारण मला माहिती आहे तिचा अनकंडिशनल सपोर्ट आहे तुला.
हो, म्हणजे लग्न होऊन सासरी गेलेली मुलगी म्हणजे काय हवं असतं अजून, की आपल्या घरी जसं वातावरण आहे तसंच वातावरण पाहिजे, तर मुलगी जास्त फ्रीली वागू शकते.
हो.
ते मला मिळालं, टचवूड. आई रात्री उशिरा येऊन सुद्धा मग मला म्हणतात की नको उठू ग सकाळी, तुला परत सकाळी लवकर जायचंय, तर मग काही नको करून जाऊस वगैरे. आणि जर कधी इव्हेंटला मी गेले ना आवरून वगैरे छान दिसत असेल, तर त्या मला म्हणतात रात्री उशीर झाला ना तरी पण मला झोप लागली असेल तरी मला उठव हा, तुझी दृष्ट काढायची आल्यावर.
वा.
किती स्वीट जेस्चर आहे. मला एवढं आवडतं घरात, म्हणजे वातावरणच घरातलं एवढं आवडतं. आणि अशी सासू तर कोणाला मिळेल दादा, की मला एकदा आईंनी विचारलेलं, म्हणजे मी आणि मंदार असं 2-3 वेळा बाहेर गेलो तेव्हा आम्ही अशा ठिकाणी गेलो किंवा अशा मीटिंग्सना गेलो होतो जिकडे मी पूर्ण कपडे किंवा ड्रेस एखादा घालून गेले होते आणि नंतर मैत्रिणींबरोबर पिकनिकला शॉर्ट्स किंवा वन पीस असं घालून गेले होते. तर आईंनी मला एकदा विचारलं, मंदारला आवडत नाहीत का गं छोटे कपडे? म्हटलं नाही, असं काही नाही का, त्याच्याबरोबर नाही घालत तू, असं त्याला नसेल आवडत तर तू घाल, त्याला सांग की तुझं नाही आवड, माझी आवड, मला छान दिसतं मी घालणार. म्हणलं असं काहीच नाहीये.
पण आजही कधीही असं एखादं स्पेशल ओकेजन असेल किंवा काही महत्वाचा सोहळा प्रसंग असेल, घरी गेल्यानंतर सासूबाई दृष्ट काढतात?
हो हो.
क्या बात आहे.